नमस्कार नमस्कार माझ्या तमाम महाराष्ट्रातील लाडक्या विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत करतो पुन्हा एकदा आपला आवडता युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांच्या ठिकाणी मनापासून सुरू करतो. उद्यापासून जिल्हा न्यायालय कोर्ट भरतीची जी पहिली टप्पा आहे प्रक्रिया, जो स्वच्छता व चापल्य चाचणी म्हणजे शिपाई पदासाठी जी परीक्षा होत आहे आणि त्या शिपाई पदासाठी जी परीक्षा होणार आहे त्या शिपाई पदाच्या परीक्षेसाठीची उद्या जातानाची तुमची तयारी कशी असावा, सोबत काय न्यावा, गेल्यानंतर तुम्हाला काय काम करावं लागणार आहे, कशा पद्धतीने काम करावं लागणार आहे, काम करताना नम्रता कशी असावा, त्यानंतर तुमचा बिहेवियर कसा असावा, कामाचं स्वरूप काय असू शकतं, कशा पद्धतीने काम सांगितलं जाऊ शकतं, सर्व माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जर नवीन विद्यार्थी असतील तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील बेल आयकॉन पण प्रेस करून घ्या, कारण का अतिशय महत्वाची माहिती जिल्हा न्यायालयाची कोर्टाची पायरी चढेपर्यंत तुम्हाला मी देणार आहे. आज फक्त शिपाई एक शिपाई, हा काल क्लर्क वरती माहिती दिली, आज फक्त शिपाईवरती माहिती. शिपायाच्या मुलाखतीला काय काय विचारलं जाणार याच्यावरती स्पेशल व्हिडिओ असेल. मुलाखती संदर्भात फार बारकाईने अभ्यास करून माहिती काढलेली, त्या संदर्भात पण व्हिडिओ राहील. आणि आजचा जो व्हिडिओ आहे अतिशय महत्वाचा असणार आहे. आज काय आमचे मित्र परिवार होते, मी स्वतः आज कोर्टात गेलो दोन ठिकाणी, त्या ठिकाणी जाऊन त्या मित्र परिवारांच्या भेटी घेतल्या. आमच्या एक शिंदे सर म्हणून आहे तिथं संगमनेर कोर्टात, त्यांची पण भेट घेतली, त्यांनी माहिती दिली. आणि अजून बरेच अतुल जोशी सर असतील आपले महाराष्ट्र टेलिग्राम चॅनलवाले, महाराष्ट्र कोर्ट भरती असेल किंवा महाराष्ट्र न्यायालय भरती असेल, त्या टेलिग्राम चॅनलचे आपले सर आहेत अतुल जोशी सर नाशिकचे, त्यांची पण माहिती बऱ्यापैकी त्यांनी दिलेली आहे. आणि ही सगळी माहिती एकत्रित करून आज आपण तुम्हाला जेवढं देता येईल तेवढं देण्याचा प्रयत्न आज आपण तुम्हाला या ठिकाणी करतोय. सर्वांना सर्वप्रथम उद्याच्या चापल्य आणि स्वच्छता चाचणीसाठी हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. ओके, ठीक आहे, जास्त उशीर न करता मी डायरेक्टली आपल्या लेक्चरला सुरुवात करतोय. पहा, जिल्हा कोर्ट भरती हारदे सर, माझा मोबाईल नंबर त्या ठिकाणी, जे नवीन मुलं आहेत पोलीस भरती करीत असाल, ऍक्च्युली खरं तर आपलं पोलीस भरतीवरतीच कंटेंटवरती काम असतं, मात्र जिल्हा न्यायालयाला थोडीशी गरज वाटली मला, कारण का बऱ्याच भरपूर ठिकाणी विद्यार्थ्यांना गायडन्स होत नव्हतं, म्हणून मी चॅनलवरती त्या पद्धतीने माहिती देतोय. पहा, माझा मोबाईल नंबर दिसतो तुम्हाला 9766853675, त्याच्यावरती मला संपर्क करायचा आहे, परंतु व्हॉट्सअपला, कॉलला नाही. ओके, ठीक आहे. पहा, आता तुमचं सगळं उद्यापासून तुमची शिपाई चाचणी सुरू होणार आहे, म्हणजे कौशल्य चाचणी. पहिली गोष्ट, उद्यापासून तुम्ही जाणार आहे, आज काही जण आजच गेले असतील, उद्या तुम्ही तुमच्या घरी जाणार आहे, घरून जाणार आहे कौशल्य चाचणीसाठी. कौशल्य चाचणीसाठी जाताना विशेष असा काही ड्रेस कोडची आवश्यकता नाही, लक्षात ठेवा. काही जण मी काही बी टाकून इन बिन बुटा बिटा राहिले, ब्लॅक बुटा पॉलिश बिलिश, काहीच आवश्यकता नाही. आणि पहिली गोष्ट तुम्हाला क्लिअर करतो, ज्या विद्यार्थ्याला 27 मार्क आहे आणि ज्या विद्यार्थ्याला 22 मार्क आहे, 22 वाला येऊ शकतो आणि 27 वालाही राहू शकतो. याची कारणं काय आहेत हे मी व्हिडिओत सांगतो तुम्हाला. शिपाई पदासाठी चाचणीला जाताना विशेष असा ड्रेस कोड आवश्यक नाही, पण ड्रेस हा आवश्यक व सिंपल असावा, म्हणजे ड्रेस हा सिंपल आवश्यक असावा असं पाहिजे होतं. ड्रेस तर सर्वच घालून जाणार आहे, मात्र ड्रेस हा एकदम सिंपल असावा, लक्षात ठेवा, एकदम साधा किंवा सिंपल ड्रेस असावा. जास्त काय असा लय ऍक्टिव्ह, एकूण तिकून दोऱ्या लोंबळलेल्या, इकडं फाटलेले तुटलेले, ते नवीन फॅशन आलेली, इकडून हात घातलो इकडून निघतो, तिकडून हात घातलो तिकडून निघतो, 10-15 बटणं, 10-12 खिशे, असा ड्रेस नको. एकदम सिंपल आणि साधा ड्रेस असावा. थोडासा कपड्याचा तुम्हाला रूल माहित, थोडासा फाटका असला तरी चालेल, परंतु स्वच्छ असावा. आलं लक्षामध्ये? आणि तसं तर तुमच्याकडे सगळंच आहे, स्वच्छ आहे आणि चांगला पण आहे. आलं लक्षामध्ये? शिपाई पदासाठी आपण जाते त्यामुळे त्या पद्धतीने असावं, लक्षात ठेवा. आपण शिपाई पदाच्या मुलाखतीसाठी चाललेलो होतो उद्यापासून. आलं लक्षामध्ये? त्याच्यामुळे आपला ड्रेस पण त्या लेवलचा असला पाहिजे. दुसरा प्रश्न, तिथे गेल्यानंतर ते आपले 10-10 किंवा 15-15चे, एक मिनिट, तिथे गेल्यानंतर ते आपले 10-10 किंवा 15-15 असे गट पाडतात. हे त्यांच्यावर असतं कसं करायचं. त्या एका गटामागे एक साहेब असतो आणि 3-4 कर्मचारी असतात. तुमच्या एकाचीच कधीही स्किल टेस्ट, सगळे मुद्दे, भरपूर मोठा मुद्दा, लेक्चर फार मोठे, लक्षात ठेवा. चॅनलला सबस्क्राईब करा बरं, ज्यांनी सबस्क्राईब नाही केलं ते लगेच सबस्क्राईब करून घ्या. तिथे गेल्यानंतर ते आपले 10-10 किंवा 15-15 असे गट पाडतात आणि हे त्यांच्यावर असतं कसं करायचं. हा, ते आपल्यावर नाही. मागच्या वेळेस नगरला 10-10चे गट पाडले होते, आता मुलं जास्त असतात 15-15चे पाडू शकतात, 20चे पाडू शकतात, 8चे पाडू शकतात. सगळं काही पूर्ण अधिकार जिल्हा न्यायाधीशाच्या अंतर्गत भरतीला आहे. त्यानंतर 15-15 गट पाडतात, त्यांच्यावर असं असते कसं करायचं. ते एक गटामागे एक साहेब असतो, एक मेन, हातात पान असतं. तुम्ही कसं काम करतात, तुम्ही 10 जणांचा गट आहे ना, तुमच्या 10 जणांची नावं त्यांच्या हातामध्ये असतात. तुमचा रोल नंबर असतो, ते तुम्हाला दिलेत ना आता 100 200 300 जे रोल नंबर असतात. हा कसा का विवेक नावाचा मुलगा, हा विवेक चांगलं काम करतोय, विवेक टिंगल केली नाही, विवेक हसला नाही, विवेकने प्रामाणिक काम केलं, विवेकला 7 मार्क. का गणेशने थोडी टंगळमंगळ केली, बादली गणेशचा पाय लागला, बादली सांडली, किंवा गणेशने इकडचं तिकडं टाकलं, किंवा गणेश इकडं तिकडं मागं पुढं बघत होता, गणेश वर पाहून काम करत होता, गणेशने प्रामाणिक काम केलं नाही, गणेश तुला 3च मार्क. हे सगळं त्यांच्यावरती हातावरती. आलं लक्षामध्ये? त्याच्यामुळं ग्रुपमध्ये जरी काम करत असाल तर असं म्हणू नका, असं समजू नका हे 10 जणांनी मिळते, ह्यो करीन तो करीन तो करीन. हा, अजून एक जाळ्या तुम्हाला काय काय काम करायला लावणार ते हाय मी खाली लिहिलेले. चला पुढचा मुद्दा घेतो. ओके, कळलं? हे ग्रुप असेल. त्याच्यानंतर प्रत्येक गटाला एक टास्क दिला जातो. टास्क माहिती ना, टास्क असतो रूम मधील जाळे काढणे, फाईल चेक करणे, गठ्ठे काढणे, धूळ झटकणे, टेबल पुसणे. म्हणजे तुम्ही हे काम करू शकता का की तुम्हाला त्याची लाज वाटते, हा त्यांचा पाहण्याचा उद्देश असतो. आलं लक्षात? प्रत्येक गटाला एक टास्क दिला जातो का एवढ्या एवढ्या 10 जणांनी जाळ्या काढायच्या आहे. आता सपोज तुम्हाला जर इकडल्या जाळ्या काढायला लावल्या तर एखादा म्हणून ए बापरे ह्या जाळ्या आपल्याला काढायला लावल्यात, पण तिकडं पण जाळ्या आहेत, मग मी त्या पण काढतो, मग ते म्हणतील हा जास्त प्रामाणिक काम करतो. वाढावपणा चालत नाही कोर्टामध्ये. तुला सांगितलं तेवढंच काम करायचं. तू शिपाई पदासाठी चाललेला आहे, तुला कोर्ट नाही सांभाळायचं. आलं लक्षामध्ये? या जाळ्या सांगितल्या ना कोपऱ्यातल्या काढा त्याच काढ, बाकीच्या जाळ्या नको काढू. आलं लक्षामध्ये? बाकीचे ते मुद्दाम जाळ्या राहतील तिथं, ते म्हणते हे वाढवायचे, ह्या काढल्या आणि त्या पण काढल्या, अजिबात नाही.
चुकीचं काम नाही करायचं. आलं लक्षामध्ये? ह्या जाळ्या काढायला लावल्या त्याच काढायच्या. पुढची गोष्ट, फाईल चेक करणे, गठ्ठे काढणे. आता बऱ्याच जणांनी मला मेसेज केले, सर तिथं टॉयलेट बाथरूम वगैरे साफ करा. अजिबात नाही, टॉयलेट बाथरूम साफ करणं हे शिपायाचं काम नाही. त्यासाठी स्वीपर नावाचं पद आहे कोर्टामध्ये, स्वीपर असतात त्यासाठी, ते करतात ते सगळं. तुम्हाला असली कामं नाही, टॉपची कामं असतात तुम्हाला चांगले. आज स्वतः दोन तीन शिपायांना भेटलोय मी आज. आलं लक्षामध्ये? इथं आमचे शिंदे म्हणून आमचे मित्रच आहेत, आमच्या सोबतच होते ते, नाव आठवण शिंदे सर म्हणून आहेत, ते तिथं होते, त्यांना पण मी आज भेटलो. प्रत्येक गटाला एक टास्क दिला जातो. रूम मधील जाळं काढायच्या, जाळे जेवढे सांगितले तेवढेच काढायचे, मोगाम जास्त जाळे, फाईल चेक करायची, गट्टे काढायचे. मग सपोज एखादा कपाट असणार आहे, त्या कपाटात सांगणार त्या नंबरला तिथं एवढ्या एवढ्या वर्षाचा तो गट्टा आहे तो घेऊन ये. मग तिथं गेला, मग चला भाऊ ह्यो गट्टा सांगितला वरच्या कप्प्यातला, मग चालला खालचा घेऊन, म्हणतोय जास्त लोड घेतो, हा जास्त लोड घेतोय. आणि लक्षात ठेवा, शिपाई पदाची तुमची निवड ही जास्तीत जास्त तुमची बॉडी, तुमचं म्हणजे शरीरयष्टी कशी आहे त्याच्यावरती मोठ्या प्रमाणात डिपेंड असते. शिपाई पदाला तुम्ही पहा, आज पण आम्ही पाहिले, त्या सरांनी पण सांगितलं धष्टपुष्ट, कारण त्याने जाहिरातीत दिलेलं असतं शरीरयष्टी सदृढ असावी असं दिलेलं असतं. ओके, टेबल पुसायला लावतात, म्हणजे तुम्ही हे काम करू शकता का? एखादा टेबल पुसायला लावला लाज वाटायची, एखादा टेबल पुसायला लागले लाज वाटायची, असं नाही. हे काम तुम्हाला त्या ठिकाणी उद्या करायला लावणार आहेत, लक्षात ठेवा. धूळ झटकायला लावतील, धूळ झाली सपोज ह्या टेबलावरली धूळ झटकायला लावली, मग तिकडे एक टेबल आहे, मग तू याच्यावरली झटकले, तुला वाटलं चला तिकडे एक टेबल आहे, चला त्याच्यावरली पण झटकू, नाही, तुला सांगितलं तेवढं काम कर. वाडा उद्योग तिथं करायचं नाही, वाडा उद्योग चालत नाही, आपण शिपाई या पदासाठी चाललेलो. ओके, त्यानंतर पुढं तुमचं साहेब किंवा कर्मचारी लोकांसोबत बोलणं कसं आहे हे पाहिलं जातं, त्यामुळे नम्रता ठेवणं आवश्यक आहे. तुमच्याशी त्या गटात बोलताना तुमचे साहेब किंवा जे कर्मचारी असतील ते असं बोलता बोलता सहज काहीतरी बोलते, मग अरे कुठला आहे तू, हा का, अच्छा पारनेरचा आहे तू का, मग तिकडे काय रे, हा मग तू लगेच काम सोडून लगेच, हा ते आमचेच गाव आलेत, आमचे नातेवाईक आहेत ते, आमची त्यांची ओळख आहे, अहो लय जवळचे आमची, आमच्या मामाचे पाहुणे आहेत ते, आमच्या काकाचे पाहुणे, वाढावपणा करायचं नाही. ते मुद्दाम काहीतरी बोलतील तुम्हाला का बा कुठले तुम्ही, पारनेरचे का, हा तू कुठला संगमनेरचा का, हा तू कुठला श्रीगोंद्याचा का, मी नगरचं बोलतोय ना, तसं प्रत्येक तुमच्या जिल्ह्यात तालुक्यात असेल. ओके, हा तू कुठला नाशिकचा का, नाशिकहून कसा आला रे, मग तू लगेच काम सोडून येणार, सर बसने आलो, पाऊस होता, धावपळ केली, लय जीवाचं हे झालं, अजिबात नाही. काम एक काम, कामात सोडून दुसरं कुठंच लक्ष द्यायचं नाही. ते 10 मिनिटं, 10 मिनिटं तुम्हाला काम नाही, ते 5-10 मिनिटं अजिबात कुठं लक्ष द्यायचं नाही. कळलं? नम्रता ठेवायची. कोणी वाईट बोललं, कोणी शिवी जरी दिली तुम्हाला उद्याच्या त्या 10 मिनिटासाठी, नम्रता ही अतिशय महत्वाची असणार आहे. त्यानंतर पुढे बघा, कोर्टमध्ये सगळ्यात महत्वाचं असतं म्हणजे साहेबांना नमस्कार करणं, साहेबांचा आदर करणं, साहेबांपुढे व्यवस्थित सेवा देणं, साहेब समोर दिसल्यानंतर मान झुकणे किंवा वगैरे अशा गोष्टी करणं. नाही तर साहेब आले तिकडून तुमची स्किल टेस्ट चालून तुम्ही कोण आलं रे, हे आहेत का आपले साहेब, हे कोण आलं रे, जसं पोलीस भरतीला कसं डिटेल असतं ना, एक इन्चार्ज असतो आपला, तसं आपला डिटेल प्रमुख असतो, तशी डिटेल पडणार तुमच्या. ओके, असं नाही, नाही तर कोर्टात गेले स्किल टेस्ट चालू, झटकावलं धूळ उडाली असं केलं, किंवा साहेब तिकून येते एखादा लगेच साहेब साहेब असं चालणार नाही. आलं लक्षामध्ये? नंतर तुमची काम करण्याची पद्धत पाहिली जाते. अमुक कपाटातून अमुक नंबरची फाईल आणून दे, सांगतात तिथं कपाट असणार आहे, ते हॉलमध्ये तुमची स्किल टेस्ट असते, तिथं ते कपाट जावर 9 नंबरच्या कपाटामध्ये एक फाईल आण, एखाद्या वर्ष 2024ची फाईल आण म्हणते, मे 2024ची फाईल घेऊन ये, किंवा कोणत्या फाईली ठेवलेल्या त्यातून त्यांच्याकडे रेकॉर्ड असतं त्यांच्याकडे, मग ते सांगणार ही फाईल घेऊन ये, ती फाईल घेऊन ये. ओके, हे आलं लक्षात? अमुक कपाटातून अमुक नंबर फाईल आणून दे, तर त्या फाईल या वर्ष आणि महिन्यानुसार लावलेल्या असतात, वर्ष आणि महिन्यानुसार लावलेल्या असतात त्या फायली, बरोबर त्याच वर्षाची कपाटातून महिन्यानुसार तो तुम्हाला काढता आली पाहिजे. मग ज्यांनी सांगितली तीच त्याच कपाटातून ती फाईल काढता आली पाहिजे. कपाटावर लिहिलेलं असेल 2023-24, 2024-25, 2022-23, मग तुम्हाला सांगितले कोणत्या महिन्यात ती फाईल तुम्हाला बरोबर काढता आली पाहिजे तिथून. ते लय महत्वाचं ज्ञान असतं. आलं लक्षामध्ये? त्याच्यानंतर किंवा एखादं पुस्तक आणायला सांगू शकतात, कपाटात काही महत्वाचे पुस्तक असतील लॉयलचे, ते पुस्तकं तुम्हाला आणायला सांगू शकतात, ते पण अतिशय महत्वाचे. त्यानंतर एखादा न्यायिक संदेश भाषेत दिला जातो. आता मी हे तुम्हाला जास्त डार्क काय केल्याचं कारण सांगतो. एखादा न्यायिक संदेश भाषेत दिला, न्यायिक भाषेत संदेश दिला जातो आणि तो दुसऱ्या रूममध्ये जाऊन द्यायचा असतो. जसे की मेहता विरुद्ध जपानी या खटल्यातील आरोपीवर अनुच्छेद 12 अंतर्गत कोणती कारवाई केली किंवा सदर बाब न्यायप्रविष्ट असल्यास त्याबाबत पुढील आदेश व्हावे, असं काहीतरी, काही त्याचा काय अर्थ असू नसो, त्याचा काही अर्थ असू नाही नसो, ते कोणी असू नाही नसो, ते कोणता एखादा खटला देऊ शकतात, तुम्हाला सांगू शकता गणेश इकडे हा खटला आहे, 3 नंबरच्या रूमला जाऊन सांग, तिकडच्या कोर्टमध्ये जाऊन सांग हा खटला असा असा आहे, मग तुला ते सांगायचंय, ते लक्षात राहिलं पाहिजे का, कारण आपण पहिल्यांदाच ऐकतोय ते, कळतंय ना, आपण प्रथमच ऐकतोय ते, त्याच्यामुळं ते पण लक्षामध्ये आपल्या आलं पाहिजे किंवा लक्षामध्ये राहिलं पाहिजे, लक्षात ठेवा. ओके, त्यानंतर पण हा संदेश देताना एक ट्विस्ट असतं छान. ते संदेश दिल्यानंतर तो जिथे सांगायचा तिथं तुमच्यासारखे बरेच लोक असतात, लक्षात ठेवा, जिथं सांगायचं तिथं तुमच्यासारखे बरेच लोक असतात, थांबून ठेवलं जातं. एकमेकांना गप्पा मारताना तुम्ही तो संदेश विसरून जाता, कारण भाषा रोजची नसते. अतिशय महत्वाचं. सपोज तुमचा एक 10 जणांचा ग्रुप आहे आणि त्याच्या पुढे अजून 10 जणांचा ग्रुप गेलेला आहे, पुढच्या बाजूक एक 10 जणांचा ग्रुप गेलेला आहे आणि ते साहेब फक्त तुमचं ऐकायसाठीच बसलेले, काय संदेश देणार आहे तुम्हाला. सपोज त्यांनी सांगितलं केशवानंद भारती विरुद्ध खटला अमकं तमकं 1980 असं तसं, ते जाऊन सांगा, तिथे जाऊन सांगायचं असतं. तुम्ही काय करता, लाईनीत उभे राहता, लाईनीत उभे राहिले ना गप राहायचं, ते नुसतं मनात ठेवायचं. तुम्ही काय करा, तू कुठला रे, नाशिकहून आलं का, किती मार्क तुला लिखला, हा का, तुला काय सांगितलं त्यांना सांगायला, त्यांना काय सांगितलं सांगायला, हो मला हे सांगितलं, तुला काय सांगितलं सांग बरं, मग तो तुला काय सांगितलं आणि याला काय सांगितलं याच्यात तुम्ही विसरून जाता. आलं लक्षामध्ये? ते विसरायचं कामा नाही. त्याच्यानंतर पण तो संदेश देताना सांगायला गेल्यानंतर ते तुमची चौकशी करता, नाव काय, कुठून आला, शिक्षण काय वगैरे, मग विचारता काही निरोप आणला आहे का, तोपर्यंत तो विसरायचा नाही. लक्षात ठेवा, ते फार हुशार असतात बरं, त्यांना माहिती आहे आता ह्यो काहीतरी संदेश घेऊन आले तिकडून आपल्याला सांगायला, न्यायालयाचा काहीतरी संदेश घेऊन आले सांगायला. न्यायिक भाषेत असतो तेव्हा विधी संविधानिक न्यायिक भाषेचा संदेश असतो आणि ती भाषा काय आपली रोजची बोलण्यातली वळणातली भाषा नसती, विसरून जातो आपण ते. म्हणून ते मग आधी गेले गेले तुम्हाला डायरेक्ट जर विचारून त्यांनी काय संदेश सांग तर ते तुम्ही लगेच सांगशाल, हा खटला होता, असा खटला होता, तो झाला 83 झाला, अमका झाला, तमका झाला. पण ते काय करतात आधी माहिती का, काय करतो, कुठून आला, नाव काय तुझं बाळा, कुठून आला, किती मार्क आहे तुला, आणि मग विचारतात काही निरोप आणला का, मग तू सांगणार हो निरोप आणला.
पण तो निरोप आणला सांगोस तर तू आधीच गडबडून त्यांना सांगितलेले मा नाव आमकं, मी या आलो, मी त्या आलो, मी त्या आलो, ते जातं विसरून. ओके, चला पुढं. म्हणजे ही पद्धत एक व्यवस्थित आम्हाला. त्याच्यानंतर शिपाई पदासाठी आपण जात असल्याने निरोप सांगण्याच्या वेळी गेल्यानंतर ते बस म्हणतात, बसू नका, उभं राहायचं. आणि लक्षामध्ये निरोप सांगण्याच्या वेळी गेल्यानंतर ते बस म्हणतात, बसू नका, उभं राहायचं. म्हणजे कधी निरोप सांगायला गेले तर मुलाखतीला नाही, मुलाखतीचे मी रूल्स आहेत, मुलाखतीच्या काही गोष्टी. तुम्ही म्हणशाल सर तुम्हाला एवढं कसं माहिती, तुम्ही काय कोर्टात आहे का? नाही रे बाबा, मी कोर्टात नाही, पण माझे मित्र परिवार कोर्टात आहे. विद्यार्थ्यांना माहिती दिली पाहिजे, आपल्याकडे सोर्स आहे विद्यार्थ्यांना माहिती देण्याचा, म्हणून आपण ती माहिती काढून तुमच्यापर्यंत देतो. ही माहिती माझ दिवसभर गोळा केलेली. ओके, त्याच्यात अतुल आपला जाधव जोशी सरांचं पण खूप मोठं योगदान आहे. शिपाई पदासाठी आपण जात असले निरोप सांगण्याच्या वेळी गेला, तो निरोप म्हणजे तो मेसेज घेऊन गेले तुम्ही काउंटरला तिथं, आणि ते म्हणले काही निरोप आणलाय का, ते तुम्ही म्हणले हो, तर ते म्हणणार बसा. मग तुम्ही लगेच हा असं असं म्हणले होते का, खटला होता एक, असं झालं तसं झालं, हा येऊ का? अजिबात नाही. बसा म्हणलं. हा, कुठं मुलाखतीला गेल्यानंतर काय का, मुलाखतीला बसा म्हणल्यानंतरचं वेगळं आणि इथं बसा म्हणल्यानंतर निरोप घेऊन गेलं बसायचं नाही. लक्षात ठेव, मुद्दा म्हणते बसा बरं का. निरोप घेऊन जाताना पोस्ट, मला सांगा तुमच्या घरी पोस्टमन आला, पोस्टमन आला तुमच्या घरी पत्र द्यायला, पत्र दिल्यावर तो बसतो का असं तुमच्या झाडाखाली 10 तास? नाही. लक्षात ठेवा, उभं राहायचं. कॅबिनमध्ये जाताना आत येऊ का वगैरे विचारायचं, कॅबिनमध्ये जात असताना आत येऊ का विचारायचं. लक्षात ठेवा, ते सांगतील ते काम न लाजता प्रामाणिकपणे जर केलं तर तुमची निवड निश्चित असेल, अन्यथा नाही. दुसरी गोष्ट, तुमच्या जेवढ्या निवड सूचीत जागा आहे तेवढ्या जागा निवड सूचीतच भरल्या जातात, मात्र तुम्हाला सगळ्यांना सोबत जॉईनिंग भेटत नाही. हे एक तुम्हाला आतली गोष्ट सांगतो, ते टप्प्याटप्प्यात जॉईनिंग भेटली जाते. 2 वर्षाचा त्याचा कालावधी असतो, पण यावेळेस जास्त जागा रिक्त असल्यामुळे सर्वांना भेटत. आता कामाचं स्वरूपाचा जर विचार केला, कामाचं स्वरूप काय आहे तुमचं? कामाचं स्वरूप म्हणजे त्याच्या शिफ्ट ड्युटी असतात तुमच्या काम म्हणजे झाल्यानंतर आतापर्यंत करायची कशी स्किल टेस्ट, कौशल्य आणि चापल्य चाचणी कशी करायची हे मी सांगितलं. आता मी सांगतोय का कामाचं स्वरूप कसं असतं तुम्ही झाल्यानंतरचं पुढं. कामाचं स्वरूप फार छान असतं, मी स्वतः पाहिलं आज जाऊन. आपल्याला वाटतं यार शिपाई हे असं हे तसं, काही नसतं. सगळ्यात सुखी माणूस शिपाई असतो न्यायालयातला, लक्षात ठेवा. कामाचं स्वरूप म्हणजे त्याच्या शिफ्ट ड्युटी असतात, बंगल्यात पण असतात, जे न्यायालयीन क्लास म्हणजे ते असतात ना जिल्हा न्यायालय वर्ग 1 वर्ग 2 वगैरे, त्यांच्या बंगल्यावर पण ड्युट्या असतात त्यांना. ओके, तिथं पण ड्युट्या करावं लागतात. एक शिपाई साहेबांसोबत कायम असतो, जे मेन मेन साहेब आहेत कोर्ट चालवणार त्यांच्या साहेब एक एक दोन दोन शिपाई कायम असतात. त्यांचं काम साहेब आले की नमस्कार करणं असन, बॅग घेणं असन, किंवा साहेब कोर्टात एंट्री करतात समोर गर्दी वगैरे असेल तर थोडी दूर करणं, त्यांना रस्ता करून देणं, साहेब जर आले तर त्यांच्या हातात काही सामान वगैरे असेल तर ते बॅगेचं सामान वगैरे घेणं असेल, किंवा बाकीचे इतर भरपूर काम आहे. हे नोकरीला लागल्यानंतर काय कामं करायचे हे मी तुम्हाला सांगत नाही जास्त, ते तुमच्यासाठी काही गरजेचं नाही. त्याच्यानंतर अजून पुढं काय, पुकार पदार हे पुकार करणं, फाईल एक टेबलवरून दुसऱ्या टेबलवर नेणं, बाहेरचे ऑफिस संदर्भातले काही काम बाहेर झालं ते बाहेरचे काही ऑफिस संदर्भातले काम असतील, पगार असन, बिल वगैरे असन, लेखा कोशागारमध्ये पोहोचणं असेल, बँकेची काही कामं असतील, ही कामं तुम्हाला झाल्यानंतर करावं लागतात. गर्दी नियंत्रण वगैरे जबाबदारी ही शिपायांवरती असते. जर कोर्टामध्ये तिथं त्या आवारामध्ये जर गर्दी वगैरे झाली, जे लोक येतात कामासाठी त्यांच्या वैयक्तिक त्या लोकांमध्ये जर गर्दी झाली तर मग त्या ठिकाणी अवघड होईल. कोर्ट हॉल कॅबिन परिसर स्वच्छ ठेवणं हे एक काम असतं. तुम्हाला बाकीचे काम गेलो काय कायम जळमाट नाही काढावं लागत, परंतु कोर्ट हॉल कॅबिन परिसर स्वच्छ आणि शांत ठेवणं हे काम तुमच्यावरती असते. कोणी शहाणपणा केला, कोणी भांडणं तंडणं काहीतरी वादविवाद, तुम्हाला माहिती आहे कोर्ट शेवटी ते करणं. सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांना ऑफिस संबंधित सांगितलेले सगळी कामं व्यवस्थित करणं हे सगळ्यात मेन काम आहे. सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांनी ऑफिस संबंधित सांगितलेली कामं करणं अतिशय महत्वाचं आहे. हा लक्षामध्ये ही होती बाळांनो तुमची एवढी कामं. एवढी कामं जर तुम्ही प्रॉपर केली मी सांगितल्याप्रमाणे तर तुम्हाला उद्याच्या स्किल टेस्ट चांगली जाईल. जसं सांगितलंय तसं काम करा. आता हे डिपेंड राहिले सगळं साहेबांवरती, सगळं डिपेंड राहतं ह्या साहेबांवरती. साहेब कसे आहेत पुढचे, ह्या साहेबांवरती डिपेंड राहील सगळं. ओके, सर्वांना उद्यापासून सुरू होत असलेल्या कौशल्य चाचणी व चापल्य चाचणीसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. सर्वांनी हे संपादन करूनच्या मात्र डोक्यात एकच विषय ठेवून जा जाताना. सिलेक्शन तुम्हाला माहिती जेवढ्या जागा तेवढ्याच म्हणून, पण प्रत्येकाने जाताना 21 24 वाला असू नाही तर 26 वाला असू नाही 30 वाला असो, जाताना लक्षात ठेवा माझं काम होणार आहे ह्याच इच्छेने जा. कारण की तुम्हाला साहेब कसे येतात, तुम्हाला मार्क कसे पडतात आणि कोणीच सांगू शकत नाही का माझं काम होईल, मला 27 मार्क माझं होईल, मला 24 मार्क माझं होईल. नाही, मी आज फार बारकाईने चौकशी केली त्या पदाबद्दल, नाही सांगू शकत. कारण का तुम्हाला मुलाखतीला किती मार्क पडतात, काय पडतात तुमचं, त्याच्यानंतर ते मुलाखतीचं ते मी त्याच्यावरती. ओके, सर्वांना शुभेच्छा, शुभेच्छुक हारदे'ज ऑनलाईन पोलीस अकॅडमी महाराष्ट्र. आपले टेलिग्राम चॅनल आहेत, म्हणजे माझे नाहीत मात्र आमचे जोशी सर आहेत, त्यांचे मिशन हायकोर्ट आणि महाराष्ट्र न्यायालयावरती, त्याच्यावरती सर पण खूप मेहनत करून, एक सर जॉब करतात दुसरीकडे तरी पण मेहनत करून त्याच्यावर फार महत्वपूर्ण माहिती टाकणं ते काम करतात. त्यामुळे अतुल जोशी सर, सॉरी अतुल जोशी सर आहेत नाशिकचे, ते पण फार माहिती या ठिकाणी देण्याचं काम करत असतात. ओके, ठीक आहे, ही होती आपली आत्ताची सगळ्यात महत्वाची आणि महत्वपूर्ण माहिती. त्याच्यामुळे उद्यापासून तुमची चापल्य चाचणी सुरू, त्यामुळे सर्वांनी उद्या जा. आणि आपले पोलीस भरती करणारे विद्यार्थी जर बघत असतील तर 360 जम्बो साधा बुक नाही, छान पुस्तक आहे, खरेदी करा. भाग 1, भाग 2, भाग 3, मुंबई शहर, ठाणे शहर, पुणे ग्रामीण. राहिलेले पेपर असतील, चालकचे, मुंबई चालकचे पेपर असतील, त्याच्यासाठी अतिशय महत्त्वाचा प्रश्न संच आहे. हे केवळ साधा बुक नाही तर स्मार्ट बुक आहे. लेटेस्ट 2024 मध्ये झालेल्या 360 प्लस जम्बो पोलीस भरती प्रश्नपत्रिका प्रथम आवृत्ती भाग 1 विश्लेषण संच स्पष्टीकरण, the smart book, the next generation smart book, one stop solution, 350 plus smart QR code समावेश, प्रत्येक प्रश्नाचं स्पष्टीकरणाचं विश्लेषण आहे. विशेष म्हणजे फायनल आन्सर नुसार उत्तर आहे. 7 जुलै 2024 मध्ये झाले सर्व प्रश्नांचं सखोल विश्लेषण असणार आहे. बाकीच्या पण सगळ्या प्रश्नपत्रिका असणार, नामांकित अकॅडमीचे पण पेपर असणार आहे. हे पुस्तक मिळवण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे भारतीय प्रकाशन पुणे. माननीय मार्गदर्शक सिद्धेश्वर हाडवे सर यांचं भारतीय प्रकाशन पुणे या ठिकाणी जाऊन तुम्ही हे पुस्तक खरेदी करू शकता. ओके, ठीक आहे, चालतंय मित्रांनो. ही कोर्टा संदर्भातली अजून काही महत्वाची माहिती, मुलाखतीला हेच प्रश्न विचारले जाणार. मुलाखती संदर्भातलं मी सॉरी नंतर बोलतो, मुलाखती संदर्भातलं मी नंतर बोलतो, किंवा उद्या किंवा परवा दिवशी मी मुलाखतीचा व्हिडिओ, मुलाखती सगळ्यांच्या मुलाखती या 10 तारखेनंतरच आहे.
आणि लक्षामध्ये आज 5 का 6 तारीख आहे आज वाटतं काहीतरी, आणि सगळ्यांच्या मुलाखती या 10 तारखेनंतर आहे. त्याच्यामुळे मुलाखतीबद्दल मी नंतरनच बोललेलं योग्य राहील. तोपर्यंत तुम्ही चांगल्या पद्धतीने टेस्ट सिरीज आपलं ते देऊन या, तुमची स्किल टेस्ट देऊन या आणि स्किल टेस्ट झाल्यानंतर मग मुलाखतीबद्दल मी तुमच्याशी नक्कीच त्यावेळेस बोलेल, काय अडचण नाही. आलं लक्षामध्ये? ठीक आहे, भेटूया आपण परत पुढच्या नवीन न्यायालयाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय भारत. सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, शेजारील बेल आयकॉन पण प्रेस करा. जय हिंद.